सुप्रभात मंडळी, परत एकदा सह्याद्रीच्या घाटवाटा भटकायला निघालो. थंडी मोकार आहे, त्यामुळे riding jacket, gloves, shoes, helmet सगळं फुल पॅकिंग चालू होतं. जे की हे सगळा सेटअप आपला नेहमीच असतो म्हणा. Safety is important. गेटवर आलो, इथं आलो तर गँग रेडीच होती. डुक्कर खिंड क्रॉस केल्यानंतर चांगलंच गार लागायला लागलं होतं. खडकवासला डॅमवर आल्यावर मस्त चहाची टपरी चालू होती. म्हणलं आता कुडकुडलोच आहे तर एक कडक चहा मारून पुढे निघू. हा बघा सिंहगड. हळूहळू आता सूर्य पण वर यायला लागला. जसं आम्ही खानापूर पासून पुढे निघालो तर नुसतं धुकं, काहीच दिसत नव्हतं. धुक्यामुळे हेल्मेट आणि चष्म्यावर पण फॉग जमा होत होता. पण हे धुकं, गार हवा, फील लय जबरी होता. नेक्स्ट टाइम मला वेल्हेत उतरायचं होतं, त्यासाठी कादवे घाट मार्गे जाण्यासाठी कुराण खुर्द जवळ थांबलो. या घाटाची ऐतिहासिक आणि भौगोलिक सगळे डिटेल्स आपल्याला युट्यूब चॅनलवर जाऊन बघायला मिळेल. कादवे खिंडीत आल्यावर काढला आपला गरुड भरारीसाठी. याचा पूर्ण ड्रोन व्ह्यू लवकरच येईल. घाट उतरून कोंडावळीत उतरलो. वेल्हेत उतरून नाश्ता करून मस्त मढे घाटचा रस्ता पकडला. या घाटाची पण ऐतिहासिक आणि भौगोलिक सगळी डिटेल्स आपल्या युट्यूबवर चॅनलवर आहेत, त्यामुळे जाऊन नक्की बघा. मढेघाट वॉटरफॉल पॉइंटला आल्यावर मस्त ड्रोन शूट चालू केला. इथलं सगळं माळरान फिरलो. सावलीत बसून चानाचुना खायचा प्रोग्राम चालू केला. दोन तास मस्त निसर्गाच्या सानिध्यात शांततेत बसून सुखाचा अनुभव घेतला. बारा वाजून गेलते, त्यामुळे नेक्स्ट पॉइंट कडे जायचं ठरलं. घाटवाटा फिरत फिरत येऊन पोहोचलो भूतोंडे गावात, म्हणजेच सर सेनापती येसाजी कंकांचा वाडा आणि त्यांचे तेरावे वंशज राजेंद्र कंक यांना भेटायला. याचा डिटेल व्हिडिओ लवकरच आपल्या युट्यूब चॅनलवर येणार आहे. सह्याद्रीतील घाटवाटा फिरून सर सेनापतींच्या गावाची आणि घराण्याची भेट घेऊन आजच्या दिवसाचा शेवट केला. नेक्स्ट व्हिडिओत तुम्हाला कोणत्या ठिकाणाची माहिती बघायला आवडेल हे कमेंट करून नक्की सांगा.